हॅलो.
हॅलो.
हा, रवी बिरादार ना?
हां बोला की.
हा, मी उदगीरमधलाच आहे. मी आता सध्या पुण्यामध्ये शिफ्ट झालोय.
हो हो.
तर मला उत्पन्न काढायचं ते आता लाडकी बहीण योजना नाही का?
उत्पन्न नाही की सर त्याला.
हा,
उत्पन्नाची गरज नाही.
उत्पन्न नाही
नाही नाही, Aadhaar card, voting card, ration card, हमी पत्रावर काम होईल.
तरी आपल्या तरी आपल्याला लागलच की पुढे.
पासबुक. काय लागेल तेव्हा बघा.
आता इथे शाळेत बी लेकराला दाख दाखल्यामध्ये लागलेलं आहे तिकडं पुण्याला.
तिकडं का?
हम्म.
बरोबर.
अं, का का लागेल त्याला?
एक तलाठ्याचा अहवाल, आधार कार्ड आणि राशन कार्ड लागतं.
राशन कार्ड तर हरपले, पण ऑनलाईन नंबर आहे.
हम्म दुसरं कार्ड ते.
येते का?
हम्म हम्म.
मग तुम्हाला व्हॉट्सअप केलं तर चालतंय का सगळं? हॅलो.
व्हॉट्सअप नाही नाही, तुम्हालाच भरावं लागतं फॉर्म.
आता येणं जाणं कुठलं होणार? हा, आमच्या भावानं म्हणले तुम्ही काम करता म्हणून, त्याच्यामुळे म्हणलं.
मी ओळखाय नाही तुम्हाला कुठे.
मी उदगीर मधलंच आहे, मी बी बिरादरच आहे एनकीचा.
हां हां हां.
हम्म. आता कसं आहे ते उदगीरमध्ये आता उदगीर बी सोडून वर्ष उलाले, त्याच्यामुळे आता ताळमेळ नाही, आता ओळखी बी जरा कमी झाल्यात.
हम्म.
हम्म. पहिले इकडे तहसील होतं शिवाय चौकात, तिथं ओळख होती सगळे.
हां
तिकडे गेल्यापासून जरा ओळखी कमी झाल्यात आता.
बरोबर.
हम्म. तिथं आमच्या गावातल्या भावानं नंबर दिला, तर काम करतील सर म्हणून.
हो हो हो.
हम्म. त्याच्यामुळे म्हणलं
काय मग तुमचं तलाठ्याच्या सह्या वगैरे लागत्यात.
तलाठी आमचा मित्रच आहे, काही विषय नाही, ती करायला होतो मी.
बरं बरं, चालेल चालेल.
तुमच्या तुमच्यापर्यंत कागद पोहोचवतो मी सगळे, काही टेन्शन नाही.
तहसीलला गेल्यावर तहसीलला चालतं मग सगळ्याचे आधार कार्ड आणि एक फोटो पाठवून द्या मग.
चालतंय. कितीपर्यंत जाईल सगळं?
आता फॉर्म हे ते घेऊन किती म्हणजे लगेच पाहिजे का दोन चार दिवसात जमते?
एक आठ दिवस चालते, आठ दहा दिवस म्हणा की, काही टेन्शन
हो हो चालेल.
नाही.
मी विचारून सांगतो मग तुम्हाला.
तरी राऊंड फिगर आकडा कितीपर्यंत जाईल?
आता विचारावं लागेल सध्या लई ते त्या राशन कार्डचं काम लागले आता अख्ख्या तहसीलमध्ये तेच काम आहे.
<laughs> ते जरा आता आम आमचं कसं हातावरचं काम आहे, मी ड्रायव्हर आहो, म्हणजे तुम्हाला किती लागणार म्हणजे तेवढे काढून ठेवायला मला जरा हिशोब लागतोय.
लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी हां हां. नाही, तसं काही नाही, तिला काही जास्त नाही. एक फॉर्म हे ते सगळं मिळून एक हजार रुपये खर्च येते.
म्हणजे हजार दीड हजार धरून चला की.
हां हां, नाही हजारपर्यंत येईल, कारण की फॉर्म हे ते घ्यायला एक शंभर रुपये खर्च येते, शपथपत्र काढावं लागतं.
हा हा हा.
तुला एक पन्नास, तुला एक शंभर रुपये असं, नंतर इथे एक मध्ये पाच सहाशे रुपये माणसं घेतात. थोडा अर्जंट आला तर आठशे येतात, दुसरं काही नाही.
चल, तुमच्यापर्यंत कागद पोहोचवतो, बाकी सगळं करून द्या तुम्ही तेवढं.
बरं बरं, चालेल चालतं.
चालतंय की.
हो हो.
हो चाल, धन्यवाद.
हो हो.